यवत स्टेशन नजीक असलेल्या निळकंठेश्वर मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना. गावकऱ्यांनी आरोपी ओळखला, त्याचं नावही जाहीर केलं, मात्र यवत पोलीस अजूनही तोंडावर बोट ठेवून गप्पच. आरोपीनं मूर्तीची विटंबना केली. यावेळी मोबाईल आणि चप्पल त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला. पुरावे सापडले तरी अद्यापही आरोपी फिरतोय मोकाटच. यवत स्टेशन नजीक असलेल्या निळकंठेश्वर मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची रात्री एकानं विटंबना केल्याची घटना शनिवारी 26 जुलैला घडली. सकाळी ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि यवत गावातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवत निषेध व्यक्त केला. संपूर्ण दिवस यवतमध्ये कडेकोट बंदोबस्त करण्यात आला होता. पण ही विटंबना कोणी केली, का केली आणि त्या दिवशी नक्की काय घडलं, पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Daund तालुक्यातील यवत स्टेशन रस्त्यावर असलेल्या श्री निळकंठेश्वर मंदिर येथे रात्री मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर असलेल्या प्लास्टर ऑफ पॅरिसची सिंहासनावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची एका तरुणानं विटंबना केली. मात्र या घटनेचा निषेध संपूर्ण दौंड तालुक्यातून होतोय. या घटनेनंतर यवतकरांमध्ये संतापाची लाट उसळली. सकाळी 10च्या सुमारास यवत गाव पूर्ण बंद झालं. झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत अनेक तरुणांनी यवत पोलीस स्टेशन येथे मोर्चा काढला. यावेळी दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांनी मोर्चेकऱ्यांना आरोपीला आजच्या दिवसात अटक केली जाईल असं सांगितलं. परंतु अटक झाली नसल्यानं सायंकाळी 5 वाजता पुन्हा श्री काळभैरेश्वर मंदिर येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी मोठा जनसमुदाय एकत्र आला होता. पण यवतकरांकडून असं सांगितलं जातंय की शनिवारी रात्री 1:30 ते 2च्या सुमारास एका तरुणानं यवत स्टेशन रस्त्यावरील श्री निळकंठेश्वर मंदिर येथील गाभाऱ्याजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना केली. यावेळी मोबाईल आणि चप्पल त्याच ठिकाणी ठेवून तो निघून गेला. रविवारी सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान हा तरुण पुन्हा निळकंठेश्वर मंदिर परिसरात फिरताना आढळून आला. यावेळी तिथल्या एका व्यक्तीनं विचारलं, तुझी चप्पल आणि मोबाईल कुठे आहे? यावेळी तो तिथून पळून गेला, अशी चर्चा परिसरात सुरू आहे. संशयित अमीन पापा सय्यद नावाच्या व्यक्तीनं हिंदू समाजाचे श्रद्धास्थान आणि हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली असून गावातील अनेक तरुणांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून याबाबत चर्चा केली. अनेकांनी या तरुणाचा फोटो स्टेटसला ठेवून निषेध व्यक्त केला. याला लवकरात लवकर अटक करा असं देखील म्हटलंय. मात्र पोलिसांच्या ताब्यात अजूनही आरोपी आलेला नाही. गेल्या अनेक दिवसांपासून आरोपी हा फरार असून पोलिसांनी मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले. पण प्रश्न हा येतो की यवतकरांनी आरोपी अमीन पापा सय्यद असल्याचं जाहीर केलं, पण यात पोलिसांकडून कोणताच दुजोरा दिला जात नाही. त्यामुळे या आरोपीला पोलीस कधी अटक करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.